लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र. येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. प्रत्येक राजकीय पक्षाची जोरदार तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक अतिशय महत्त्वाची असून कोणता पक्ष बाजी मारणार यासाठी अनेक घडामोडी घडतायत आणि ठाण्यात जास्त लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर ठाण्यात आता महाविकास आघाडीची ताकद वाढणार असल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर चर्चेला उधाण आलं असून खासदार राजन विचारे यांची ताकद वाढण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या वतीने ठाण्यात खासदार राजन विचारे हे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे आणि आता शेतकरी कामगार पक्ष देखील त्यांच्या जोडीला असल्यानं डावे विचारसरणींची मतं पडण्याची शक्यता आहे. शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीमधला महत्त्वाचा घटक पक्ष आहे, त्यामुळे खासदार राजन विचारे यांची ताकद वाढणार आहे. तसेच येणाऱ्या काळात शेतकरी कामगार पक्ष अनेक छोट्या पक्षांना एकत्र घेऊन खासदार राजन विचारे यांची लवकरच भेट घेणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अनेक राजकीय घडामोडी ठाण्यात घडण्याची शक्यता वर्तवली जाते.